हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर मी आता एक छानसं एक छोटंसं भारूड म्हणणार आहे. तर काही चुकलं तर समजून घ्या. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहील तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहील तुला. सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडंच खपू दे त्याला, तिकडंच खपू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहील तुला. तिकडंच खपू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहील तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहील तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहील तुला. सासू माझी जास करते, सासू माझी जास करते, लवकर ने ग तिला, लवकर ने ग तिला, भवानी आई रोडगा वाहील तुला. लवकर ने ग तिला, भवानी आई रोडगा वाहील तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहील तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहील तुला. तर असंच मला आठवलं म्हणून हे गाणं मी म्हणलेलं आहे. कारण काल काय झालं माहिती आहे का, कालच्या लाईव्हमध्ये ना माधुरीने सांगितलं की ते बट्टी कशी बनवली जाते, तर निखाऱ्यावर भाजली जाते, त्याला रोडगा म्हणतात. आणि असे 2-3 प्रकार तिने सांगितले बट्टीचे. मग त्याच्यावरनं मला ते गाणं आठवलं. मग ती म्हणली मावशी हे भारूड आहे, तर म्हणून तेवढ्यासाठी मग हे गाणं म्हणजे भारूड म्हणलेलं आहे. अजून 1-2 कडवी आहेत, पण ते 2 कडवी काय मी ऐकलेलं नाहीत मला, म्हणजे मी आणि आदलं मधलं पण ते नवरा बायकोचं मध्ये मध्ये बोलणं आहे, ते तेवढं काय आपल्याला येणार नाही. तर शॉर्ट फॉर्ममध्ये आपलं हे भारूड आहे. तर तुम्हाला हे भारूड कसं वाटलं, आणि Minaxi Burudचा आवाज काय एवढा चांगला नाही, तरी पण तुम्ही समजून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास हाईपचं बटन दाबायला विसरू नका. सर्वांनी हाईपचं बटन दाबा. म्हणजे खरं सांगते तुम्हाला, म्हणजे कारण त्याचा भरपूर फायदा आहे सगळ्यांच्या चॅनलवरती. मी सुद्धा म्हणजे बऱ्याच जणांचं आता मला समजायला माहीत झालं ना, मला माहीत नव्हतं अगोदर ते हाईप चिन्ह काय आहे ते. तर सर्वांनी हाईपचं बटन दाबा आणि सगळ्यांना पुढं घेऊन जावा, एवढंच मला सांगायचं आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, छान छान सबस्क्राईब करा आणि हाईपचं बटन दाबा. बाय बाय सगळ्यांना.